मुश्किल का बुड्ढा ये कहाँ का तो यहाँ का, हाँ? जय हिंद। ये महेश प्लास्टिक के गली में जो यहाँ पर वाहन जाते हैं ट्रक, यहाँ पर ये यहाँ के स्थानिक लोगों का कॉल आया था कि एक व्यक्ति अननोन गिरा इधर बोल के। यहाँ पर जो देख रहे हैं आप, यहाँ पानी तकरीबन गुडघे उतना पानी है, अभी निकाला मैयत में ही, तो वो अननोन व्यक्ति का ये मिला है, card मिला है, इलेक्शन कार्ड मिला है।
ID
अकबर
लाड साहेब
लाल साहेब आळंद बोल के नाम है उनका, 70-75 के करीब है। और इस तरह ऐसे अभी पानी है, बरसात आ रहा है और महानगर पालिका से एक विनंती है, आयुक्त मैडम से भी कि इस तरह, और कलेक्टर साहब से भी विनंती है कि इस तरह रास्ते, कोई बच्चे स्कूल के, अभी स्कूल चालू है, बरसात का है, बच्चे हो या बूढ़े हो, अगर ऐसा होते रहा तो बहुत बड़ी आपत्ति आ जाएंगी हमारे सोलापुर में। इसको विनंती है कि काम करके जल्द से जल्द अच्छा रास्ता करे। जय हिंद।
मी गणेश शंकर बुधारम, महेश प्लास्टिकचे मालक. आमच्या पाठीमागेच्या महेश प्लास्टिक ते LDच्या कारखान्याच्या मागच्या बोळामध्ये थोडं जरी पाऊस आला तर तिथं गुडघाभर पाणी साचलेलं असतंय. आज पहाटे एक ट्रकवाला येऊन पुढं आला तर त्याला ते माणूस आत पाण्यामध्ये तरंगताना दिसला. त्याने गाडी मागे आणल्यानंतर तिथं आवाज आला म्हणून मी खाली आलो तर ते मेलं म्हणून सांगितले. बघितलं, आता ॲम्ब्युलन्स वगैरे आले, ते माणसाला काढून घेतलं. त्यांचं नाव मुस्लिम समाजाचं आहे, त्याचं नाव अब्दुल लाडसाहेब आळंद असून त्याच्याकडे इलेक्शन कार्ड सापडलेलं आहे त्यांच्याकडनं. तर आम्ही ह्याच्या आधी पण कॉर्पोरेशनला आणि महानगरपालिकेला आणि आमदार प्रणिती शिंदेना ताईंना पण निवेदन दिलेलं होतं. ताई येऊन बघितलेले, त्यांचे PA येऊन सगळं सर्व वगैरे केलेलं होतं रोड मंजुरीसाठी, परंतु अद्याप तिथं ते रोड मंजुरी झालेले नसून ताईंना पण मी हे माहिती कळवलेलं आहे आणि हे 12 महिने इथं पाणी थांबलेलं असतं.
नमस्कार, मी डॉक्टर कपिल एल्दी, राहणार MIDC इथे. आमच्या समोरचा जो रस्ता आहे, आता मागचा इकडचा रोजचा येण्या जाण्याचा रस्ता आहे आमचा, तो इवन उन्हाळ्यात पण ड्रेनेजचे पाणी भरून पूर्ण तुंबलेला असतो. जाणं येणं आमचं अवघड झालं आहे. आम्ही खूप वेळा तक्रारी करून, म्हणजे महानगरपालिकेला तक्रार केली, आयुक्तांना तक्रार दिली आहे, नगरसेवकांना तक्रार केली आहे, पण काही त्याचा उपयोग झाला नाही आहे. आज एक माणूस मरेपर्यंत वाट बघितल्या लोकांनी, अजून किती लोक मरेपर्यंत वाट बघणार माहीत नाही. लहान लहान मुलं पण शाळेकडून जात असतात. आता आम्ही तक्रार करायचं कोणाकडं? आमच्या लहान मुलांना जायला राहायला पण रस्ता हाच आहे. आम्ही फिरून पूर्ण 2 किलोमीटर जातो लांबून इथून. आता ह्याचं काय करायचं?
याला कोणी वाली आहे का नाही असा प्रश्न पडला.
याला कोणी वाली आहे का नाही?
आणि पॅरलल रस्ता आधी
आणि इकडच्या बाजूला सेम पॅरल रस्ता आहे, तो पण पाण्याने तुंबलेलाच असतो आणि त्यामुळे दगड मोठमोठे आहेत. चुकून माणूस तो पाय पडला आणि तोल गेला की डोक्यावर पडून तरी मरायलाच पाहिजे असा.
असा
आता एक जर बिचार माणूस गेला 75 वर्षाचा, रोज काम करून खाणारा माणूस आहे, असे किती लोक जाईपर्यंत वाट बघणार आहेत लोक?